किशोरीताई, स्वागत न्यूज एटीन लोकमतमध्ये. दिवाळीच्या पाडव्याच्या तुम्हाला शुभेच्छा. आणि आज जसं काँग्रेसचे नेते म्हणतायत की म्हणजे महाविकास आघाडीमध्ये तुम्ही एकत्र आहात, मात्र पालिका निवडणुकांमध्ये काँग्रेसला तुमच्यासोबत नाही यायचंय.
हो, मुळामध्ये ज्या नेत्यांनी म्हटले ते नेते काँग्रेसचे फार अनुभवी, अतिशय सुस्वभावी आणि ज्येष्ठ नेते.
हम्म.
त्यामुळे त्यांनी त्यांचं कार्यकर्त्यांबद्दलचं संघटन कसं बांधावं, कसं धरून ठेवावं हे bhai jagtap म्हणजे त्यांना खूप चांगल्या प्रकारे जमतं.
हम्म. हम्म.
त्यामुळे त्यांनी त्यांचं मत नक्की छान मांडलंय आणि कार्यकर्त्यांची ही लढाई आहे. प्रत्येक कार्यकर्त्याला वाटत असतं सगळ्या सीटवर आपण लढलं पाहिजे.
हम्म.
त्यामुळे त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलंय. आता त्यांचे वरिष्ठ काय म्हणतायत ते बघू.
हम्म.
कारण आपण जर मागे अधिक दोन हजार दोन पासून घेतलं
हम्म.
तर आम्ही युतीमध्ये होतो, पण दोन हजार दोन ला आम्ही वेगळं लढलो, दोन हजार सात ला आम्ही वेगळं लढलो, दोन हजार बारा ला सुद्धा आम्ही एकत्र लढलो नाही, दोन हजार सतरा ला एकत्र लढलो नाही युतीत असून.
हम्म.
त्यामुळे आता आघाडीच्या गोष्टींमध्ये आमचे सगळे ज्येष्ठ नेते नक्कीच याबद्दल जर कार्यकर्त्यांचा रेटा असाच असेल तर नक्की विचार करतील.
हम्म. बरोबर. raj thackeray, uddhav thackeray एकत्र येत आहेत हे कुठे कुठेतरी खपत नाहीये का? कारण ते म्हणतायत की राज ठाकरेंचा तर प्रश्नच नाही, राज ठाकरेंचा प्रश्नच नाही, पण उद्धव ठाकरेंसोबत पण जायचं नाहीये.
नाही नाही, बाईंनी तसं सांगितलं नाही, बाईंनी तसं म्हटलेलं नाही. बाईंचं असं म्हणणं आहे की आम्ही आत्ता उद्धवजींबरोबर आहोत, तर आम्हाला उद्धवजींबरोबर आत्ता जायचं नाही आहे असं कार्यकर्त्यांना वाटतंय.
हम्म. हम्म.
आणि मग ते असं पण म्हणाले, राजसाहेबांचा तर काय प्रश्नच येत नाही.
हम्म.
याचा अर्थ राजसाहेबांना डावललं असं होत नाही.
हम्म.
ही कार्यकर्त्यांना समजून घेण्याची फेज आहे, हा पिरियड आहे.
हम्म.
तर प्रत्येक नेत्यांनी त्या कार्यकर्त्याला समजून घेतलं पाहिजे.
बरं, काँग्रेसकडनं भाई जगतापांनी आपलं मत मांडलं, मात्र shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं मग काय मत असणार आहे?
ना आमच्या मतापेक्षा म्हणजे आम्ही जे नेहमीच म्हणतो की कार्यकर्त्याच्या बळावर निवडणूक लढल्या जातात ह्या खालच्या,
हम्म.
त्यामुळे आमच्याकडे पण उद्धवजी घेतीलच काही निर्णय. जर सगळ्यांनाच वाटत असेल आपण वेगवेगळं लढावं पण लढतील.
हम्म.
आम्ही ऑलरेडी लढलेलो आहोत.
त्यामुळे आमच्याकडे अनुभव आहे.
बरं, म्हणजे तुम्हाला कोणाची गरज नाही?
नाही बघा मॅडम, परत एक लक्षात घ्या, राजाला पण गरज लागली सुईची असं म्हण आहे.
हम्म.
आणि गरज नाही असं नाही, राजकारणात गरज कोणाची वेगळी वेगळी असू शकते आणि ती आपल्याला दोन हजार बावीस ला गरज दिसली आहे काय असू शकते.
हम्म. हम्म.
त्यामुळे येईल त्याला घेऊन पुढे जायचं.
बरं किशोरीताई, धन्यवाद तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोललात त्याबद्दल. आता मुंबई महानगरपालिका निवडणूक ही अगदी तोंडावर आहे, कधीही तारखा घोषित होऊ शकतात, मात्र त्यामध्ये कोण कसं लढणार, कोण स्वबळावरती लढणार यावरती आता चर्चा सुरू आहेत. मात्र त्यामध्ये काँग्रेसचे नेते bhai jagtap यांनी एक महत्त्वाचं विधान केलं. काँग्रेसनं पालिकेमध्ये स्वबळाचा नारा एक प्रकारे दिलाय आणि त्यावरतीच आपण प्रतिक्रिया घेतोय, खास करून महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांच्या. shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं किशोरी पेडणेकर यांनी आपलं मत मांडलं. त्या म्हणतायत की काँग्रेसनं त्यांच्या ग्राउंड लेव्हलच्या कार्यकर्त्यांचं मत विचारात घेतलेलं आहे. आता त्यांचे पक्षश्रेष्ठी काय म्हणतात यावरती हे बघावं लागेल. bhai jagtap यांनी आपलं मत तर मांडलेलं आहे. पालिकेमध्ये स्वबळाचा नारा एक प्रकारे bhai jagtap यांनी आपल्या वक्तव्यातून दिलाय. त्यानंतर पालिका निवडणुका congress स्वबळावरती लढणार का याची चर्चा सुरू झाली आहे. मग महाविकास आघाडीचं काय, प्रत्येक पक्ष वेगळा लढणार की काय होणार याबाबत प्रश्नचिन्ह आहे.